नरक चतुर्दशी आणि दिवाळी यांचा संबंध आपण श्रीकृष्ण आणि नरकासूर यांच्या कथेच्या माध्यमातून नक्कीच समजून घेऊया. नरक चतुर्दशी म्हणजे दिवाळीच्या 5 दिवसांतील दुसरा दिवस आणि दिवाळी यांचा थेट संबंध नरकासूर नावाच्या दुष्ट राक्षसाच्या वधाशी जोडलेला आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. नरकासूर आणि श्रीकृष्णाची कथा. राक्षसाचा उदय आणि अत्याचार. नरकासूर हा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने आपल्या क्रूर कृत्यांनी तीनही लोकात दहशत पसरवली होती. त्याने अनेक राजे महाराजांना हरवून त्यांच्या 16,000 राजकन्यांना बंदी बनवले होते. या राक्षसाला केवळ त्याच्या आईच्या म्हणजे भूमिदेवीच्या हातूनच मृत्यू मिळू शकत होता, असा त्याला वर मिळाला होता. श्रीकृष्ण आणि सत्यभामा यांचा सहभाग. पृथ्वीवर माजलेला नरकासुराचा अत्याचार थांबवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्याच्यावर स्वारी केली. या युद्धात श्रीकृष्णांनी आपली पत्नी सत्यभामा, जी भूमिदेवीचा अवतार मानली जाते, हिला आपला सारथी बनवले. सत्यभामेच्याच म्हणजे आईच्या आतूनच नरकासुराचा वध व्हावा म्हणून श्रीकृष्णांनी अशी रचना केली की युद्धात सत्यभामेनेच नरकासुराला बाण मारून ठार केले. नरक चतुर्दशीचा जन्म. हा वध कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला म्हणजे 14व्या दिवशी झाला. या राक्षसाचा वध झाल्यामुळे लोकांना त्याच्या अत्याचारातून मुक्ती मिळाली. हा आनंदाचा दिवस म्हणून नरक चतुर्दशी नावाने साजरा करण्यात येऊ लागला. दिवाळीशी असलेला संबंध. विजयाचा आनंद. नरकासुराच्या वधानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी लोकांना हा विजयोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करायचा होता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी अमावस्येच्या रात्री म्हणजे जी सर्वात गडद असते त्यात दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. हाच दिवस आपण मुख्य दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणून साजरा करतो. निष्कर्ष. नरक चतुर्दशी हा वाईट शक्तीचा म्हणजे नरकासुराचा अंत आणि अंधाराचा नाश करण्याचा दिवस आहे, तर दिवाळी हा त्या विजयाचा आनंद आणि प्रकाशाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. ही कथा आपल्याला दिवाळीचा आधारभूत अर्थ स्पष्ट करते.